येथे आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. राजमाता जिजाऊंनी 17 जून 1674 मध्ये अखेरचा श्वास घेतला. मराठा साम्राज्यामध्ये राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. जय हिंद, जय.
जिजाऊंच्या विचारात मातृत्व होय, पण ते केवळ भावनिक नव्हतं, ते राष्ट्रनिर्माणाचं मातृत्व होतं. त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं, माझा मुलगा होणं ही तुझी
जे अन्यायावर परतून वार करायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर परतून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे त्यांचा जन्म झाला. जिजाऊच्या आईचे नाव म्हाळसाबाई व वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांनी शिवाजी महाराजांवर उत्तम संस्कार केले. स्वराज्याचे स्वप्न त्यांनी शिवरायांमध्ये पाहिले. अखेर 17 जून 1674 रोजी त्यांनी अखेर श्वास घेतला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जय हिंद, जय भारत.
यानंतर येत आहे अंकिता दुधभाते.
मुजरा माझा मानाचा, मुजरा माझा मानाचा जी मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता लक्ष्मण दुधभाते. स्वराज्याच्या प्रेरणेतून तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याच्या प्रेरणेतून तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा मुजरा माझा मानाचा, मुजरा माझा मानाचा, झुकून माझी मान. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. राजमाता जिजाऊ खूप दयाळू दयाळू आणि दयाळू होत्या. त्यांनी एका वीर पुत्राला जन्म दिला आणि चांगले संस्कार दिले. मा जिजाऊ माता ह्या खूप धाडसी आणि अतिशय धीराच्या होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या भेटीसारख्या कठीण प्रसंगी खंबीर साथ आणि आशीर्वाद दिला. मा जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज मिळाले नसते. त्या स्त्री शक्तीचे आणि प्रेरणेचे प्रतीक आहे. जाता जाता एवढेच म्हणेन की वीरकन्या वीरपत्नी, वीरपत्नी वीरकन्या. राजमाता जिजाऊ यांच्या पोटी जन्माला आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर येत आहे माने आकांक्षा.
नमस्कार, माझे नाव आकांक्षा सोमनाथ माने. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते.
यानंतर भाषण घेऊन येत आहे वैष्णवी बनकर.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी गोविंद बनकर. आज मी तुम्हाला 12 जानेवारी, आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला होता. राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना शिक्षण दिले व लहानाचे मोठे केले. जाता जाता एवढेच म्हणेल की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, माझा संपला नाही, माझा संपला नाही, माझा शिवबांचा गरारा, माझा शिवबांचा गरारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाऊंनी शिवबांना लहानपणी समजावलं होतं की अन्याय सहन करणे ही कमजोरी आहे आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणं हीच खरी शक्ती आहे. यानंतर भाषण घेऊन येत आहे शरयू दुधभाते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शरयू दुधभाते आहे. आज 12 जानेवारी 1598 राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भाषण घेऊन येत आहे श्रावणी माने.
मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक तेजस्वी पुत्ररत्न होते. त्यांचे नाव होते छत्रपती शिवाजी महाराज. लहानपणापासूनच त्यांच्या मनात जिजाबाईंनी स्वराज्याची बीजे रोवली आणि त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली. त्या फक्त शिवाजी महाराज यांच्या माता नव्हत्या, तर शिक्षक, मित्र, मार्गदर्शक आणि प्रसंगी वडील सुद्धा होत्या. निजामशाहीतील संघर्ष, वडिलांची हत्या, पतीपासून दुरावा आणि मुलासमोरील संकटे यांसारख्या अनेक संकटांवर मात करून त्यांनी स्वराज्याचा पाया रचना याचे फळ म्हणजेच महाराष्ट्रात शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केले. अशा वीर राजमातेचा मृत्यू 17 जून 1674 रोजी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर भाषण घेऊन येत आहे स्नेहल पवार.
जे काही बरे वाईट व्हायचे ते बघूच आम्ही. आम्ही मनुष्याच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो. स्नेहाची स्नेहचारी म्हणून जगत आहोत. जय जी.
यानंतर भाषण घेऊन येत आहे वाघे अनुजा. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव अनुजा आहे. मी इयत्ता चौथी अ वर्गात शिकते. मुजरा माझा त्या मा जिजाऊंना, मुजरा माझा त्या मा जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबाला, घडविले त्यांनी शूर शिवबाला. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. मराठी मातीत ज्याने केला गमिनी कावा, मराठी मातीत ज्याने केला गमिनी कावा, तो एकच माता जिजाऊचा छावा, तो एकच माता जिजाऊचा छावा. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म. सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने. स्वराज्य घडले तिच्याच आशीर्वादाने, स्वराज्य घडले तिच्याच आशीर्वादाने. तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा, तिच्या राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. जय जिजाऊ, जय शिवराय. जिजाऊ आणि विवेकानंद हे दोघे वेगवेगळ्या काळात जन्मले, पण त्यांचं ध्येय एकच होतं, भारत घडवणं. जिजाऊंनी तलवारीच्या धाऱ्यावर स्वराज्य घडवलं आणि विवेकानंदांनी विचारांच्या तेजावर भारताचं भविष्य घडवलं. जाता जाता एवढेच बोलू इच्छिते की आज आपण या दोन महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी केली. मग आपण आपल्याला एक प्रश्न विचारायला हवा, आपण त्यांच्या विचारांना फक्त फुले वाहतो आहोत की त्यांचे विचार आपल्या आयुष्यात उतरवतो आहोत? कारण इतिहास हा केवळ पुस्तकात जपायचा नसतो, तो रक्तात उतरवायचा असतो. प्रेरणा ही केवळ भाषणात ठेवायची नसते, ती आचरणात असायची असते. आणि आज आपण या दोघांचा जन्मदिवस साजरा करून केवळ टाळ्या वाजवून थांबू नका. आज हे एक संकल्प करा, जिजाऊंच्या धैर्याने अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचा संकल्प करा, तर विवेकानंदांच्या आत्मविश्वासाने स्वतःवर विश्वास ठेवण्याचा संकल्प करा. आजचा दिवस तुम्हाला हे सांगतो आहोत, तुमच्यात एक शिवबा आहे आणि तुमच्यात एक विवेकानंद आहे. प्रश्न इतकाच आहे, तुम्ही यांना जागं करणार का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
हां, बोल.
यानंतर सिद्धनाथ महाराज तुमच्याशी दोन गोष्ट बोलतील.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आज राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ यांची जयंती व तसेच युवकांचे प्रेरणास्थान, युवकांना स्वतःच्या ऊर्जेची जाणीव करून देणारे स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. यांच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रथमतः विनम्र या ठिकाणी अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या कार्यक्रमासाठी पंचायत समिती सदस्य माननीय विनोद भैया मानेजी, आपल्या गावचे पोलीस पाटील, शालेय समिती अध्यक्ष माननीय बाळासाहेब मानेजी, कमलाकर मानेजी, काकडे साहेब, साईनाथ कोरेजी व येथे जमलेले माझे बालमित्र तसेच गुरुजन वर्ग. आज आपण मासाहेब जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. मगापासून आल्यापासून मला खूप आनंद वाटला भाईसाहेब. हे लहान लहान मुलं या माईकवरती बोलत आहेत. माईकवर बोलायचं म्हटलं किती बी मोठा माणूस असू द्या, पायाखालची जमीन हलते, असं अंगाला घाम फुटतंय. कोणी जर म्हणलं तुमचं बोलण्यासाठी माईकवर नाव देऊ का, कारण नको बाबा, इकडं खाली काय बसून बोलायचं की बोलू, पण माईकवर नको. म्हणजे इतकी ताकद या माईकमध्ये आहे.
कवायत के लिए तैयार होंगे? तैयार तैयार रहा. Join your hands. हात ताट, मान ताट. रेडी?
Shinde madam.
त्याचा अर्जंट असून मॅडम बोला त्या.
लाईट मोड करा, लाईट मोड करा.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके थोर पताका भगव्या जरीपटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की तो कौम पे लुटाए जा. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की तो कौम पे लुटाए जा. शेर हिंद आगे बढ़, बढ़े से फिर भी तू न डर, उड़ा के दुश्मनों के सर जोशे वतन बढ़ाए जा. तू शेर हिंद आगे बढ़, बढ़े से फिर भी तू न डर, उड़ा के दुश्मनों के सर जोशे वतन बढ़ाए जा. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की तो कौम पे लुटाए जा. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की तो कौम पे लुटाए जा.
आज राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त उपस्थित सर्व मान्यवर, प्रमुख पाहुणे व गावातील सर्व गावकरी मंडळ यांचे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आशिव तर्फे हार्दिक आभार, हार्दिक आभार, धन्यवाद.